नाराजीचा सूर जो आहे तो कमी होईल. आम्ही तिथल्या प्रशासनाला नक्की बोलूया.
आणि मॅडम, जो आज आपल्या ST डेपोमध्ये एक काँक्रिटीकरण होणं महत्त्वाचं आहे, तर त्याकरता काय म्हणाल तुम्ही?
काँक्रिटीकरणाचं मंजूर आहे काम आणि ते लवकरच सुरू होईल. मध्यंतरी वारीचा काळ होता, गर्दी जास्त होती, मग त्यात प्रवाशांचे जास्त हाल होऊ नयेत म्हणून खरं तर आपण ते काम थोडं थांबवलं होतं. पण आता लवकरात लवकर स्टँडचं काँक्रिटीकरण सुरू होईल आणि त्यासाठी आपल्याला थोडं स्टँड शिफ्ट करावं लागेल. तर मला प्रवाशांना एक विनंती पण करावीशी वाटते की त्यांनी त्या काळात आम्हाला सहकार्य करावं, कारण की बस स्थानकावर खड्डे वगैरे भरपूर आहेत, तर तेच आपल्याला दुरुस्त करायचं, त्याच्यासाठी एक कालावधी जाईल, काही ठराविक असेल महिन्याचा, दीड महिन्याचा. त्यात आपण तात्पुरतं थोडं स्टँड शिफ्ट करणार आहोत मार्केट यार्डकडे, त्यावेळेस थोडा प्रवाशांना त्रास होईल. पण सध्या तो त्रास काढला तर पुढे ते खड्डेमुक्त बस स्टँड होईल, म्हणून सगळ्यांनी सहकार्य करावं आणि ते लवकरच काम सुरू होतं आहे, म्हणजे एखाद्या महिन्यातच मला वाटतं सुरू होईल काम, तर तेवढं प्रवाशांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करू इच्छिते.
आत्ता ज्या आपल्या बसचे हाल आहेत की जे बस समजा इथून बार्शीतून निघाली तर ते त्या गावापर्यंत पोचते की नाही, असं एक प्रवाशांचं मत आहे की जे म्हणजे बसच्या अशा अवस्था आहेत की ती पंक्चर होणे, नादुरुस्त होणे, बंद पडणे, तर याबद्दल तुम्हाला काय माहिती? नवीन बस काही मागवल्यात काय बार्शीकरता?
आता नव्याने बस येणार आहेत महामंडळात, तर त्याच्यात टप्प्याटप्प्याने येणार आहेत. पहिला टप्पा साधारण पुढच्या महिन्यात किंवा ऑक्टोबरपर्यंत तरी नक्कीच येईल. त्याच्यात 301 बस येणार आहेत, त्यात नक्कीच बार्शीला काहीतरी नवीन गाड्या मिळतील अशी अपेक्षा आहे, कारण की बऱ्याच वर्षांपासून बार्शीला कुठलीच नवीन गाडी नाही. आपल्या बऱ्याचशा बसेस आहेत त्या जुन्याच आहेत, त्यामुळे हे प्रॉब्लेम येत आहेत. मनुष्यबळ कमी, जागा कमतरता, यामुळे आम्ही बऱ्याच अडचणींना खरं तर तोंड देत देत हे करतोय, प्रवाशांची सेवा देतोय. अजूनही आहे या परिस्थितीत आम्ही नक्कीच काम चांगलं करण्याचा प्रयत्न करू, जास्तीत जास्त कशी चांगली सेवा देता येईल त्यासाठी अजूनही प्रयत्न करू आणि नवीन गाड्या नक्कीच येतील बार्शीला, पहिल्या टप्प्यात तर मिळतील, पुढच्या टप्प्यात अजून मिळतील.
एक साधारण किती गाड्या येतील तुमचा अंदाज?
आमची मागणी तर आहे 15-20 गाड्यांची, त्यापैकी आता त्यांनाही पूर्ण जिल्ह्याचं नियोजन असल्यामुळे प्रत्येक डेपोला थोड्याफार पहिल्या टप्प्यात 5-6 तरी मिळतील अशी अपेक्षा आहे.
आणि आत्ता मला वाटतं ST जे म्हणतात लोक की तोट्यात आहे, पण मला वाटतं आत्ता राखी पौर्णिमेचा भरपूर सीझन झाला आणि आत्ता जे महिलांसाठी जे सरकारने हे दिलेले आहे त्यामुळं सवलत दिली, त्यामुळं कसं काय म्हणायचं तुम्हाला बा?
सवलत हो. नाही, त्या सवलतीचा नक्कीच फायदा होतोय. महिलांचाही प्रतिसाद चांगला आहे. रक्षाबंधनलाही भरपूर गर्दी होती, 2-3 दिवस प्रचंड गर्दी महिलांचा. त्याच्यात जर आकडेवारी बघितली तर महिलांचा आकडा प्रचंड आहे, वाढलेला दिसतोय म्हणजे.
पण हे 4-5 दिवस जास्त गर्दी राहते, इतर दिवशी थोडंफार स्लॅक असतात. आता ऑगस्टचाच पहिला आठवडा बघितलं तर एकदम प्रचंड कमी गर्दी, म्हणजे असं दिसताना दिसतं की बाबा हे 3-4 दिवस खूप गर्दी, खूप कमवलं STने, पण इतर दिवशी आम्हाला कमी याच्यावर सुद्धा गाड्या सोडाव्या लागतात. ते हायलाईट फक्त तेवढेच दिवस होतात, तर सगळे दिवस असे सारखे नसतात. पण तरी सवलतीमुळे सध्या म्हणजे कोविडनंतर म्हणा किंवा आमच्या संपानंतर सध्या पूर्ववत ST येत आहे असं म्हणायला काही हरकत नाही.